आजच्या 1 मे महाराष्ट्र दिवसाच्या मी माझ्यातर्फे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने राज्याच्या वतीने झेंडावंदन करण्याची परवानगी मला दिली आणि आज हा झेंडावंदन झाला. त्याच्या मी फार फार सर्व राज्याच्या लोकांना, आपल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, मराठवाड्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय. आणि आजच आपण जे काही सूचना आलेल्या आहेत, या सूचनेमध्ये विशेषतः वेगवेगळे सरकारने आपण कसं 1 मे पासून पुढील वर्षी विशेषतः तंबाखूच्या बाबतीत जो संदेश दिला, तंबाखूचा संदेश म्हणजे हे आपल्या देशासाठी, राज्यासाठी तंदुरुस्त राहण्यासाठी लहान मुलांना शैक्षणिक संस्था असतील, सहकारी संस्था असतील, ऑफिसेस असतील, इथे कोणत्याही प्रकारच्या तंबाखू किंवा ई सिगरेट किंवा अशा काही गोष्टी ज्याच्यामुळं आपल्या शरीराला घातक होतात, यासाठी ही शपथ आपण आज घेतली. याची अंमलबजावणी सर्व जनतेने करावी ही विनंती आजचा हा 1 मेचा कार्यक्रमाचा औचित्य साधून मी आपल्याला नम्र विनंती करतोय. आपण विशेष पाहिला तर आज राज्याची स्थापना होऊन 66 वर्ष हे झालेले आहे आणि या 66 वर्षामध्ये अनेक शासन GR काढतोय, परंतु आजचा दिवस हा राज्याच्या निर्मितीचा दिवस आहे. याच्या माध्यमातून एखादा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत, शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, दलित, पीडित, व्यापारी, कर्मचारी, अधिकारी, पुढारी या सर्वांना जे काही गायडन्स दिल्या जातात, मार्गदर्शन केलं जातं आणि सरकारच्या वतीने आपण कुठेतरी आपल्या सरकारचे नियम पाळण्याचा धोरण आपण घेतलेला आहे आणि तो सर्वांनी पाळावा, हीच तुम्हाला आजच्या या कार्यक्रमानिमित्त परत एकदा विनंती करतो. तसेच आपल्या महाराष्ट्र दिन व कामगार दिन याच्याही शुभेच्छा. आणि दुसरं, आपण कंपोस्ट खड्डे भरून आपला गाव स्वच्छ ठेवावा याची सुरुवात आज आपण शुभारंभ जो आहे एक कोणत्या तरी गावातून करावा असा निर्णय होता. आपण शिंदेफळ या गावाची निवड केली आणि शिंदेफळ वरून पुऱ्या तालुक्याचा हा जो अभियान आपण राबवणार आहे, हे स्वच्छ गाव ठेवावं, आपल्याकडे जो कचरा जमा होतो त्याला एक जागेवर ठेवावं आणि त्याच पद्धतीने आपला गाव स्वच्छ राहिला तर मन स्वच्छ राहतो, मन स्वच्छ राहिला की बाकी सर्व स्वच्छ असतं. ते मनामध्ये जे आहे ते काढून टाका. आज शपथ अशी घ्या का बीडीओंनी ज्या ज्या ठिकाणी घाण असली, कचरा असला किंवा स्वच्छतेच्या बाबतीत कुठे कसूर झाला तर शासनाने आपल्यासाठी जे परिपत्रक काढला त्याच्यामध्ये अनेक गायडन्स, अनेक मार्गदर्शन केलेलं आहे. त्याची अंमलबजावणी ग्रामसेवक लेवलवर, महसूल खाते असेल, पोलीस बी जरा तंबाखूच्या बाबतीत पोलीस खात नाही, परंतु पोलीस दुसऱ्याला खाऊ देऊ शकत नाही. मोठा तुमचा रोल आहे. मी काही इथे बोललो लागलो याचा अर्थ असा नाहीये, पण पोलिसांनाही माझी विनंती राहील का आपल्याकडं जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा थोडा सदुपयोग करा. अनेक लोक जे अशिक्षित आहे, जे सुशिक्षित नाही आहे, त्यांना फार मोठी माहिती नसते आणि तंबाखूच्या सिगरेटवर बी लिहिलेला आहे तो घातक आहे, पुडीवर बी लिहिलेला आहे ते खट्टा खर्रा पर्रा जे काही आहे. माझी तुम्हाला पोलीस बांधवांना एकच नम्र विनंती आहे का आपण सर्वांनी मिळून आज जी शपथ घेतली त्याच्यासहित आमच्या सहित आम्ही तुम्हाला दाखवू का या ठिकाणी असं चाललं, त्या ठिकाणी तसं चाललं. ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी आपल्या पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, जेणेकरून जी शपथ आपण आज खाल्ली, जी शपथ आपण घेतली, जी शपथ आपण ज्याला जे शरीरासाठी घातक पदार्थ आहे ते न करता येणाऱ्या पिढी, आमच्यापासून तर आमच्या येणाऱ्या पिढीला त्याची जाणीव करून देणे आणि अशा ठिकाणी अवैधरित्या कोणी धंदा व्यापार बिझनेस करत असेल तर त्याला पहिले हात जोडून गांधीगिरी करणे आणि नाही मानला तर तुम्हाला हातामध्ये दंडा आहे, खिशाला कलम आहे, सर्व करू शकतात तुम्ही. याच्यामधला मेन पार्ट आपला पोलीस बांधव आहे. आपले पोलीस बांधव याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात असा माझा आत्मविश्वास आहे तुमच्यावर. म्हणून आपण आपल्या या जे जे पोलीस स्टेशन, DYSP साहेबांचा पुरा विभाग आहे, परंतु आपले जे जे पोलीस स्टेशन आहे त्यांनी थोडी मदत केली, तहसीलदारांनी असेल, BDO असतील, इंजिनियर असतील, सरकारी यंत्रणेचे किती अधिकारी आले मला माहीत नाही इथं, पण प्रत्येक अधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यालयाला सुरक्षित ठेवण्यासाठी एज्युकेशनवाले असतील त्यांनी त्यांच्या शाळा शुद्ध ठेवायला पाहिजे. शिक्षकापासून तर विद्यार्थ्यापर्यंत, पुढाऱ्यापासून तर राजकारणी, आमचे पुढारी बी जे जे असतील त्यांना तर पहिले बोलायला पाहिजे. आपण कायदा बनवतो, एखादी घोषणा करतो आणि त्याची अंमलबजावणी नाही झाली तर मग आपल्या देशाचे पंतप्रधान असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या ज्या अपेक्षा पुऱ्या करण्याचा कामच आपली खालचे अधिकारी कर्मचारी यांचा रोल फार मोठा असतो. मी काही आपल्याला जे काही बोलू लागलो ते का माझा वैयक्तिक नाही, आपल्या राज्याची पॉलिसी आहे, देशाची पॉलिसी आहे, त्याची अंमलबजावणी करावी. हीच 1 मेचा हा जो औचित्य साधून बाकीच्या लोकांना त्यांच्या त्यांच्या कार्यालयात अजून जायचं असेल, कुणी केलं असेल, 7:30च्या अगोदर केलं काही? 7:30च्या अगोदर करता मग 8 आपला हा एक शासकीय ध्वजारोहण आपण या ठिकाणी साजरा करतो. त्याच्या आपल्याला परत एकदा शुभेच्छा देतो. आणि निश्चित पाण्याच्या बाबतीत थोडा सिरियस प्रत्येक एजन्सीने, गोरगरीब मजूर असेल त्याच्या हाताच्या कामाच्या बाबतीत हाताला काम पाहिजे, पियाला पाणी पाहिजे, या छोट्या छोट्या ज्या पायाभूत मूलभूत सुविधा सरकारकडून आपण देऊ शकतो ते देण्याचाही संकल्प आजचा 1 मेचा हे जे आमचा स्वतंत्र दिवस आणि विशेषतः राज्याची स्थापना झाल्यानंतर 1 मे आपण आपल्या सरकारने जी घोषणा केली त्याची अंमलबजावणी करताना काही गोष्टी राज्याच्या हिताच्या, देशाच्या हिताच्या, गावाच्या हिताच्या, वैयक्तिक असेल, सामाजिक असेल, सार्वजनिक असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून आपण पुढचा हे वर्ष साजरा करण्याचा संकल्प करूया. अब इसके बाद मैं सबको मेरी तरफ से, हमारे तमाम सरकार की तरफ से सबको शुभेच्छा देता हूँ 1 मई की. और जो बात अभी बताई गई है उस बात की अमलबजावनी सबने करना चाहिए, ताकि इससे हमारा आने वाले जो भी नई पीढ़ी है, बच्चे हैं, अगर पिताजी ने खाए तो बच्चे को दिखता है और बच्चे को लगता है कि मेरा बाप खा रहा तो मैंने भी खाना चाहिए. ये चीज बहुत नाजुक है. ये जो आज के जो शपथ हमने लिए है, पानी पुरवठे का जो संकल्प किए है, और आज महाराष्ट्र दिन भी है और कामगार दिन भी है. परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.